विद्यार्थी मित्रो, आज आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका या घटकाकडे वळतो आहोत. भारतातल्या सहकारी बँकांच्या रचनेमध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचे जे स्थान आहे, जे महत्व आहे, ते अत्यंत महत्वाचं आहे. खरं तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की भारतामध्ये सहकार सुरू होतानाच मुळात एकोणीसशे चारला भारतीय सहकारी कायद्यानुसार प्राथमिक सहकारी संस्थांच्या साठी जो कायदा झाला तिथून भारतामध्ये सहकार सुरू झाला. परंतु सुरुवातीच्या या कायद्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्थांना पतपुरवठा करते हिचा उल्लेख नव्हता. मात्र तदनंतर या प्राथमिक कृषी सहकारी पतपुरवठा संस्थांना मदत करणारी, पतपुरवठा करणारी जी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे हिचा समावेश त्यामध्ये व्हावा याकरता आणि अन्य सहकारी संस्थांना त्यामध्ये सुरुवात करता यावी, वेगवेगळ्या क्षेत्रांच्या वेगवेगळ्या उद्दिष्टांसाठी सहकारी संस्था सुरू करता याव्या याकरता एकोणीसशे बारा मध्ये एकोणीसशे चारच्या सहकार कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली, म्हणजे अमेंडमेंट करण्यात आली, त्यामध्ये त्यामध्ये आणखी बदल करण्यात आला. आणि मग या कायद्याप्रमाणे प्राथमिक सहकारी संस्थांच्या वरती नियंत्रण ठेवण्याकरता आणि प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्थांना पतपुरवठा करण्याकरता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका यांची स्थापना करण्याची तरतूद त्यामध्ये करण्यात आली. म्हणजे एकोणीसशे बाराच्या अमेंडमेंट झालेल्या कायद्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या दुरुस्तीची तरतूद ही करण्यात आली. खरं तर त्याच्यापूर्वी त्याच्यापूर्वी एक प्रयोगात्मक स्वरूपात उत्तर प्रदेशमध्ये एकोणीसशे सहा मध्ये देशातली पहिली सहकारी बँक ही स्थापन झाली होती. त्यानंतर त्यानंतरचा इतिहास आपण जर थोडासा बघितला तर एकोणीसशे नऊ मध्ये महाराष्ट्रामध्ये अकोला या ठिकाणी, एकोणीसशे दहा मध्ये राजस्थानमध्ये आमेर ज्याला अजमेर असं जे काही जुनं ऐतिहासिक ठिकाण आहे त्या ठिकाणी ह्या बँका सुरू झाल्या होत्या. परंतु भारतामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका सुरू होण्याची सुरू होण्याची जी बाब आहे ही दुसऱ्या महायुद्धानंतर ही त्याला चालना मिळाली. कारण दुसऱ्या महायुद्धानंतर अनेक देशांना स्वातंत्र्य प्राप्ती झाली आणि त्या स्वातंत्र्य प्राप्तीनंतर त्या त्या देशातल्या आर्थिक घडामोडी ह्या वेगळ्या स्वरूपामध्ये ह्या बदल वेगळ्या स्वरूपामध्ये बदलत राहिल्या. त्या अनुषंगिक बदलांमध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका सुद्धा त्यामध्ये उदयास आल्या. एकूण भारताचा विचार आपण जेव्हा करतो त्यावेळेला एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर ज्या घडामोडी भारताच्या अर्थकारणामध्ये झाल्या त्यामध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल झाला, त्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका यांचा सुद्धा समावेश आपल्याला या ठिकाणी करावा लागेल. मग खरं तर ग्रामीण भागातल्या पतपुरवठ्यामध्ये महत्वाची भूमिका बजावणारी ही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक बँक असावी अशा प्रकारचा आग्रह रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या त्यावेळच्या गोरवाला समितीने हा आपला अहवाल हा सबमिट केला होता. त्या अहवालामधली ही शिफारस होती की प्रत्येक जिल्ह्याकरता एक सहकारी बँक असावी आणि त्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अंतर्गत त्या जिल्ह्यातल्या सगळ्या प्राथमिक सहकारी संस्था यांना पतपुरवठा करण्याची व्यवस्था ही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या वतीने सोपवण्यात यावी. आणि मग त्यानुसार भारतामध्ये दुसऱ्या पंचवार्षिक योजनेनंतर खऱ्या अर्थानं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सुरू करण्याला ही चालना मिळायला लागली. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा विचार आपण करतो त्यावेळेला इथं एक गोष्ट लक्षात घ्या. आता आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका पाहत असताना जिल्हा मध्यवर्ती बँकांची व्याख्या ही सुद्धा पाहणं आपल्याला गरजेचं आहे. खरं तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची व्याख्या अतिशय सोपी आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी <clears throat> सहकारी तत्वावरती जिल्ह्यातल्या सहकारी संस्थांना कर्ज देण्याकरता किंवा जिल्ह्यातल्या प्राथमिक प्राथमिक सहकारी संस्थांना पतपुरवठा करण्याकरता जी बँक सुरू केली गेली तिला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणतात, असं आपल्याला त्याची साधारण व्याख्या करता येईल. मात्र जे पी नियोगी, तुम्हाला स्क्रीनवरती समोर दिसतंय, जे पी नियोगी यांनी व्याख्या अशी केली आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजे अशी सहकारी बँक जी जिल्ह्यातील इतर सहकारी संस्थांना कर्ज देण्यासाठी निधी गोळा करते, अशी बँक प्राथमिक नागरी सहकारी बँक नसते. आता ही व्याख्या थोडीशी <clears throat> ज्या पद्धतीने मांडली आहे तिचा थोडासा अर्थ समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे आपण केलेली व्याख्या आणि जे पी नियोगी यांनी केलेली व्याख्या ते आपल्याला स्पष्ट होईल. आपण केलेली व्याख्या काय म्हणत होतो, जिल्ह्याचं कार्यक्षेत्र असणारी, जिल्ह्यामध्ये काम करणारी जी सहकारी बँक जिल्ह्यातल्या प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्थांना कर्ज देते अशी संस्था म्हणजे जिल्हा बँक, असं आपण जिल्हा मध्यवर्ती बँक अशी तिची व्याख्या केली. जे पी नियोगी काय म्हणतात, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजे अशी बँक जी जिल्ह्यातील सहकारी संस्थांना कर्ज देण्यासाठी निधी गोळा करते. म्हणजे याचा अर्थ असा, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जिल्ह्यातल्या इतर सहकारी संस्थांना कर्ज देते आणि त्यासाठी निधी गोळा करते. म्हणजे काय करते, वेगवेगळ्या प्रकारच्या ठेवी आणि भाग भांडवल गोळा करते आणि त्यातून अशी कर्ज देते. आणि पुढे असं म्हटलं की अशी बँक प्राथमिक नागरी सहकारी बँक नसते. म्हणजे थोडक्यामध्ये ही बँक प्राथमिक नागरी बँक नाहीये, ही जिल्ह्यातल्या जिल्ह्यातल्या म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी फक्त काम करत नाही ना, जिल्ह्यातल्या सगळ्या ठिकाणी काम करते, ती प्राथमिक नागरी बँक नाही असं त्यांना त्या व्याख्येमधून म्हणायचं. महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था कायद्यानुसार जी व्याख्या केली गेली आहे ती व्याख्या आपण पाहणं महत्वाचं आहे. ती व्याख्या अशी आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजे अशी बँक जी विशिष्ट जिल्ह्यात स्थापन झालेली असते, <clears throat> जी बँक आपल्या जिल्ह्यातल्या सहकारी संस्थांना आपल्या भांडवलाच्या कुवतीनुसार कर्ज देते, आणि अशी बँक सहकारी कायद्याच्या व बँकिंग कायद्याच्या चौकटीत राहून बँकिंगचे व्यवहार करते, अशी संस्था म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. अतिशय सुस्पष्ट व्याख्या आपल्या कायद्यामध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ मध्ये ही व्याख्या करण्यात आलेली आहे. अशा अशा पद्धतीने आपण व्याख्येकडे जर पाहिलं तर आपल्याला लक्षात येतं की जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्ह्याचं कार्यक्षेत्र असणारी ही बँक जिल्ह्यातल्या सहकारी संस्थांना कर्ज देण्याकरता स्थापन होते आणि तिच्यावरती नियंत्रण कोणाचं आहे तर सहकारी कायद्याचं आणि शिवाय बँकिंग कायद्याच्या चौकटीत राहून या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला काम करावं लागतं. म्हणजे याचा अर्थ असा रिझर्व्ह बँकेचं सुद्धा या बँकेवरती नियंत्रण राहतं. आता आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची उद्दिष्ट पाहूया. काय उद्दिष्ट असतील? जिल्ह्यातल्या प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्थांना भांडवल पुरवठा करणं. खरं तर ही ही महत्वाची जबाबदारी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरती आहे. जिल्ह्यातल्या प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्था ज्या म्हणून आहेत त्यांना भांडवलाचा पुरवठा कर्जाच्या स्वरूपात असेल तो करण्याची जबाबदारी ही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आहे. <clears throat> याच्याशिवाय सभासद व बिगर सभासदांकडून ठेवी स्वीकारणं. बँक म्हटल्यानंतर आपोआपच कर्ज देणं आणि ठेवी स्वीकारणं हे कार्य बँकांचं राहतच, पण त्यामध्ये सभासद आणि बिगर सभासद अशा लोकांच्याकडून ठेवी स्वीकारण्याची जबाबदारी ही सुद्धा या बँकेला पार पाडायची आहे किंवा हे तिचं उद्दिष्ट आहे. जिल्ह्यातल्या प्राथमिक पतपुरवठा संस्थांच्या कामकाजावरती नियंत्रण ठेवणं. खरं तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही जिल्ह्यातली जिल्ह्यातली एक प्रमुख संस्था म्हणून जिल्ह्यातल्या इतर सहकारी संस्थांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम करते. योगायोगानं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या सगळ्या प्राथमिक प्राथमिक सहकारी संस्था ज्या आहेत यांना कर्ज पुरवठा करते, त्यामुळे त्या कर्जाचा विनियोग योग्य रीतीने होतो की नाही हे सुद्धा बघण्याची जबाबदारी जेव्हा रिझर्व्ह मध्यवर्ती बँक पार पाडते त्यावेळेला जिल्हा मध्यवर्ती बँक ही हिच्या उद्दिष्टांमध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे की जिल्हा मध्यवर्ती बँक ही जिल्ह्यातल्या प्राथमिक कृषी सहकारी पतपुरवठा संस्था यांच्यावरती नियंत्रण ठेवते किंवा नियंत्रण ठेवणं हे तिचं उद्दिष्ट आहे. आता याच्याबरोबरच प्राथमिक सहकारी संस्थांना त्यांच्याकडच्या निधीच्या म्हणजे ज्या कारणासाठी पतपुरवठा जिल्हा बँकेकडून प्राथमिक पतपुरवठा संस्थांना होतो त्या कारणासाठी तो विनियोग होतो का, किंवा प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्था ज्या आहेत ज्यांच्या पतपुरवठ्याची जबाबदारी जिल्हा बँकेवरती आहे तेव्हा जिल्हा बँक काय करते तर या पतपुरवठा संस्था ज्या आहेत यांच्याकडचा निधी योग्य रीतीने या संस्था वापरतात का, योग्य रीतीने त्याची गुंतवणूक करतात का हे पाहण्याची जबाबदारी सुद्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आहे. <clears throat> म्हणजे पतपुरवठा करण्याबरोबर तो पतपुरवठा योग्य रीतीने युटिलाइज होतो का हे सुद्धा पाहण्याची जबाबदारी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आहे. याच्याशिवाय मग आणखी काय करायचं तर जिल्हा मध्यवर्ती बँकेला पतपुरवठ्यामध्ये जो असमतोलपणा आहे, ग्रामीण भागामध्ये प्रामुख्यानं हा या गोष्टी प्रकर्षाने जाणवतात, तो हा असमतोलपणा जो ग्रामीण भागामध्ये आहे तो पतपुरवठा समतोल प्रमाणामध्ये करणं ही एक जबाबदारी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आहे. त्याच्याशिवाय ग्रामीण भागात बँका, ज्या खाजगी बँका ज्याला आपण व्यापारी बँका म्हणतो, ह्या ह्या आपल्या शाखा ग्रामीण भागांमध्ये सुरू करायला तशा उत्सुक नसतात. त्याचं कारण असं की ग्रामीण भागामध्ये तेवढा व्यवसाय नसतो. मात्र म्हणून मग ग्रामीण भागातल्या लोकांना बँकिंग व्यवसायाची सुविधा उपलब्ध होणार आहे की नाही, ही पोकळी भरून काढण्याचं काम हे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी केलं. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या शाखा ह्या प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये आहे. आणि ग्रामीण भागामध्ये काय आहे तर ग्रामीण भागातल्या पतपुरवठा संस्था किंवा प्राथमिक सहकारी संस्था ज्या आहेत त्यांना पतपुरवठा करण्याची जबाबदारी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातल्या बँक व्यवसायाचा प्रसार करण्याची जबाबदारी सुद्धा जिल्हा मध्यवर्ती बँकेने उचलली, म्हणून हे तिच्या उद्दिष्टांमध्ये तिचा समावेश झालेला आहे. आता खरं तर जिल्हा स्तरावरच्या जिल्हा स्तरावरती ह्या सगळ्या सहकारी संस्थांच्यासाठी मदतीचं, नियंत्रणाचं काम जेव्हा जिल्हा मध्यवर्ती बँक करते त्यावेळेला स्वाभाविकपणे सहकाराच्या रचनेमध्ये जिल्हा स्तरावरती जिल्ह्यातल्या सर्व संस्थांचं नेतृत्व करण्याची जबाबदारी सुद्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरती. आणि म्हणून जिल्ह्यातल्या सहकारी चळवळीला वाढी सहकार चळवळ वाढवणं, तिला मार्गदर्शन करणं ही सुद्धा जबाबदारी जिल्हा मध्यवर्ती सहकार बँकेवरती येते. आणि मग आपोआपच जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेला काम करावं लागतं. एव्हाना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला जिल्ह्याच्या नियोजन मंडळामध्ये सुद्धा स्थान दिलं जातं. अशा पद्धतीची एक सर्व सर्वांगीण विकासाची भूमिका ही जिल्हा मध्यवर्ती सहकार बँकेला पार पाडावी लागते. अशा प्रकारची उद्दिष्ट ही आपल्याला या ठिकाणी पाहता येतील. आजच्या एकूण व्यवस्थेमध्ये आता जिल्हा मध्यवर्ती सहकार बँकेचं कार्यक्षेत्र ज्याचा उल्लेख आपण आतापर्यंत करत आलो, तो जिल्हा एक जिल्हा एक बँक एक सहकारी बँक म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकार बँक अशा प्रकारचं धोरण आपल्याकडे ठरवलं गेलेलं आहे. म्हणजे एका जिल्ह्याला एक बँक, एक बँक आणि तिच्या पुष्कळशा शाखा ह्या जिल्हा क्षेत्रामध्ये काम करतात. जिल्ह्याच्या बाहेर जाऊन, उदाहरणार्थ आपल्या सातारा जिल्ह्यामधल्या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला जिल्ह्याच्या पूर्ण सगळ्या तालुक्याच्या सगळ्या गावांचं कार्यक्षेत्र हे तिचं आहे. मात्र जिल्ह्याच्या बाहेर जाऊन काम करता येत नाही, कारण जिल्ह्याच्या बाहेर दुसरी जिल्ह्याची बँक आहे. खरं तर एक जिल्हा एक बँक हे धोरण राबवल्यामुळे भारतातल्या त्या त्या जिल्ह्यातल्या सहकाराला बळकटी मिळण्याचं काम हे या निमित्तानं झालं. ग्रामीण आणि सहकारी पतपुरवठ्याचा अभ्यास करण्याकरता रिझर्व्ह बँकेने ज्या ज्या समित्या नेमल्या होत्या त्या समित्यांनी अशा प्रकारची शिफारस केली होती की जिल्ह्यामध्ये एक मध्यवर्ती सहकारी बँक असली पाहिजे की जी जिल्ह्यातल्या सगळ्या सहकारी संस्थांच्या पतपुरवठ्याची जबाबदारी सांभाळेल. आणि म्हणून ही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हे एका जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रासाठी सुरू झाली. आजच्या तासापुरतं आपण इथंच थांबणार आहोत. पुढच्या लेक्चरला आपण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची प्रगती आणि तिच्या समस्या आणि त्यावरच्या उपाययोजना याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. Thank you.